3 मध्ये एकला श्रीनाथ काळभैरी कोकणी बाबा प्रसन्न राटावडे वीर, दोनला यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली, तीनला सईशा मिलिंददा सुतार ऋषी शेठ कंदारे दत्ता ड्रायव्हर मुळशी, चारला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ दोन सुसगाव, पाचला काळूबाई प्रसन्न सनीभाऊ जाधव नेरे, सहाला स्वर्गीय हरण्या ग्रुप सचिन भाऊ नेरे आणि सात वरती काळूबाई प्रसन्न अनिकेत शेठ कोरेकर म्हाळुंगे. हा सेमी 3 लावून घ्या. एकच गाडी वळली, दुसरी वळली, बाकीचे बैलगाडी मला गाड्या वळवणार का?
सर, ही गाडी जी विजय होईल त्यांना पोलीस पाटील शुभांगीताई चव्हाण यांच्याकडून 501 रुपये त्यांना ठेवा. हा, तुम्हाला ऑनलाईन पाठवले तिकडे.
प्रत्येकाला वाटतंय मीच बसणार, त्याच्याकरता खाली सगळी वळवळ चालू आहे, परंतु नशिबाच्या पुढे काय नाही.
दारवली गावच्या पोलीस पाटील शुभांगीताई चव्हाण यांच्याकडून 501 रुपये. आता जो विजय होईल त्याला आणि पैलवान शिवाजीराव वलकवडे यांच्याकडून आलेले आहेत.
बॅरिकेडच्या आतमध्ये थांबलेले कृपया विनंती आहे त्यांना बाहेर थांबायचंय. खाली बसलेले स्टेजच्या समोरचे खाली बसलेले बाहेर थांबायचंय.
अय बॅरिकेड वरती झोपलेले सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये काटा किरेसी लढत चालवली. बघूया कोण होतंय सेमी 3 मध्ये फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर आणि बक्या डॉनचं निर्विवाद वर्चस्व.